मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मोदींच्या सभेत गोंधळ घालण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, तर पोलिसांनी घोषणाबाजी करण्याआधीच कार्यकर्त्यांना पकडलेला आहे. तर नाशिकमधील पिंपळगावात नरेंद्र मोदींनी हेमंत गोडसे आणि भारती पवार यांच्या प्रचारासाठी सभा घेतली. या सभेमध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि यावेळी पोलिसांनी घोषणाबाजी करण्याआधीच कार्यकर्त्यांना पकडलेला आहे.
जय श्री राम। भारत माता की, भारत माता की।
यासोबतच अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, मोदींच्या सभेत गोंधळ घालण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची माहिती समोर येते, नेमकं काय घडलेलं आहे?
आपण जो बघू शकतो हा युवक आहे, जेव्हा मोदींचं भाषण सुरू होतं या ठिकाणी, मोदी साडेतीनला त्यांनी भाषण सुरू केलं आणि त्यांनी भाषणामध्ये श्री राम मंदिरावर मुद्दा काढला, नाशिक नगरीवर काढला, मात्र कांद्यावर काढला नसल्यामुळे तो युवकांनी तेथे ते बसलेले मागच्या बाजूला काही शेतकरी होते, त्यांची चीड निर्माण झाली होती आणि ती चीड निर्माण मध्ये त्यांनी पोलिसांसमोर या घोषणा दिल्या की मो कांदा कांदा म्हणजे कांद्यावर काहीतरी बोला, असं त्यांचं वक्तव्य होतं.
हम्म हम्म अगदीच हम्म हम्म
कारण पिंपळगाव ही बाजार समिती कांद्याची आहे आणि इथे प्रत्येक शेतकऱ्याला अपेक्षा होती की मोदी आल्या आल्या कांद्यावर बोलतील, कारण जरी निर्यात बंदी उठवली असली तरी त्या पद्धतीने तो कांदा सप्लाय होत नाही आणि त्यांच्या कांद्याला भाव भेटत नाही. हा किरण.
अगदीच अगदीच किशोर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
जय श्री राम।